नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव. सध्या मार्केटला काय बाजारभाव चालू आहे? सोलापूरमध्ये कमीत कमी 4200 तर जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राहतामध्ये कमीत कमी 4265 तर जास्तीत जास्त 4414 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर उदगीरमध्ये कमीत कमी 4500 तर जास्तीत जास्त 4525 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव या ठिकाणी याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जे पाचोरामध्ये कमीत कमी 4300 तर जास्तीत जास्त 4375 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे या ठिकाणी पाचोरा या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर बाराशेमध्ये कमीत कमी 4400 तर जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव बाराशे या बाजार समितीमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त 4581 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 241 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.